आपले प्रतिनिधी सूरज मसूरकर घटनास्थळावर आहेत. सूरज, मी तुझ्याकडे येतो. या राजकीय भेटीमागे काय शिस्त आहे, काय कारण आहेत की आदित्य ठाकरेंना पुन्हा एकदा अधिवेशन काळानंतर मुख्यमंत्र्यांची भेट घ्यावी लागली?
निश्चित गिरीश, खरं तर हे काय भविष्यामध्ये नवं राजकीय समीकरण घडणार आहे का, आता असंच म्हणावं लागेल, कारण थोड्या वेळापूर्वी आदित्य ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली होती. आपण सध्या त्याच सोफिटेल हॉटेल बाहेर आहोत, ज्या ठिकाणी 7व्या मजल्यावरती दोन नेत्यांची भेट झाल्याची माहिती जी आहे ती मिळाली. आपण जर का पाहिलं तर या ठिकाणी आदित्य ठाकरे यांच्या गाड्यांचा ताफा देखील लागलेला आहे आणि थोड्या वेळापूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहेत ते निघालेले आहेत. तर दोघांमध्ये अनेक वेळ चर्चा झालेली आहे. संध्याकाळी 5:30 वाजता आदित्य ठाकरे जे आहेत ते या हॉटेलमध्ये आले होते आणि त्यानंतर लगेचच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहेत ते आले आणि दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा जी आहे ती झालेली आहे. जर का पाहायला गेलं तर या आधी देखील मुख्यमंत्र्यांनी टोला लगावत थेट उद्धव ठाकरेंना ऑफर दिली होती आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील आणि याआधी जर का काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती आणि दोघांमध्ये देखील अर्धा तास चर्चा झाली होती. जर का पाहायला गेलं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील आणि ही जी राजकीय भेट आहे, जर का असं म्हटल्याला काही हरकत नसेल की भविष्यामध्ये काही राजकीय समीकरण घडतील का, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. आणि दुसरीकडे आपण पाहिलं की एकनाथ शिंदे जे आहेत ते नाराज होते, अशा चर्चा रंगल्या होत्या आणि त्यानंतर त्यांची दिल्लीवारी आणि ही आज आदित्य ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट, नेमकं काय आता या भेटीमधनं बाहेर येत आहे हे पाहणं गिरीश आता महत्त्वाचं असणार आहे.
सूरज, 2.5 तास आदित्य ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांमध्ये संवाद सुरू होता, चर्चा सुरू होती 7व्या मजल्यावर तुम्ही सांगितलं. आता मुख्यमंत्री काही वेळापूर्वी निघून गेले, त्यांचा ताफा, आदित्य ठाकरे तिथे आहेत का?
नक्कीच थोड्या वेळापूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहेत ते हॉटेलमधून बाहेर पडले, मात्र आदित्य ठाकरे हे अजूनही हॉटेलमध्ये आहेत. त्यांचा ताफा देखील हॉटेलच्या बाहेर लागलेला आपण पाहू शकतो. थोड्या वेळापूर्वीच आदित्य ठाकरे आले होते आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली. भेटीनंतर देवेंद्र फडणवीस निघून गेले, मात्र हा जो ताफा पण या ठिकाणी बघतोय तो आदित्य ठाकरे यांचा आहे आणि आदित्य ठाकरे अजूनही हॉटेलमध्ये असल्याची माहिती जी आहे ती आपल्याला मिळत आहे. महत्त्वाचं आता हेच ठरणार आहे की या भेटीमध्ये नेमकं काय घडलं, या भेटीमध्ये नेमक्या काय राजकीय चर्चा झाल्या आणि भविष्यामध्ये महाराष्ट्राला काय नेमकं राजकीय समीकरण पाहायला मिळणार आहे हे खूप खूप महत्त्वाचं असणार आहे. गिरीश,
नक्कीच सूरज, काहीतरी राजकारण शिस्तच आहे, कारण अधिवेशनाच्या काळात अधिवेशनात तर भेट झालीच होती, आदित्य ठाकरेंनी घेतली होती, मुख्यमंत्र्यांनी ऑफर दिली होती, अगदी मिश्किलपणे का होईना पण ऑफर दिली होती उद्धव ठाकरेंना की तुम्ही आमच्याकडे या, आणि त्यानंतर आता या सोफिटेल हॉटेलमधील भेट.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.